मंडळी, धान्याला कीड लागू नये म्हणून फक्त एक रुपयात एक असा जालिम उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपले धान्य वर्षभर नाही तर पाच वर्षे जरी ठेवले तरी कीड लागणार नाही. त्यासोबतच असे पाच उपाय सांगणार आहे, त्यामध्ये असेही काही उपाय असतील जे आपण पूर्वी कधी वापरले देखील असतील, तरी पण योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे आपल्या धान्यात तुम्हाला नुशा किंवा कीड लागलेली दिसली असेल. आपण वर्षभरासाठी एकदाच धान्य खरेदी करतो, जसे की गहू, ज्वारी, तांदूळ, डाळी, पण त्याला कीड लागते आणि मग आपले काम वाढते. कधी कधी ही धान्य खराब होते. मग त्यासाठी आपण धान्य साठवताना विषारी औषधांचा उपयोग करतो, जसे की boric acid, malathion, methyl bromide किंवा ॲल्युमिनियम फॉस्फाईड सारखी घातक जहाल केमिकल वापरतो. पण कळत नकळत ही विषारी औषध आपल्या पोटात जातात आणि आपल्या आरोग्यावर घातक परिणाम होतात. तर मंडळी, आपल्या धान्याला कीड लागू नये म्हणून आपल्या घरातीलच जे फक्त एक रुपयात तेही मसाल्याच्या डब्यात उपलब्ध असणाऱ्या गोष्टीविषयी माहिती सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी शंभर वर्षापूर्वी जमिनीमध्ये धान्याचा पेव तयार करून ठेवले जायचे, जे दहा दहा वर्षे सुरक्षित राहायचे, ते नेमकी कोणती पद्धत वापरायचे याविषयी खूपच इंटरेस्टिंग माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करा. मंडळी, सगळ्यात अगोदर धान्य साठवताना काही काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपण कितीही औषध किंवा उपाय केले आणि साठवलेल्या धान्यात हवा गेली तर आपल्या उपायांचा काही फायदा होत नाही आणि मग धान्य खराब होते. त्यासाठी हवा बंद करणे, धान्य दरवाजाच्या कडेला आणि ज्या ठिकाणी ओलावा किंवा आर्द्रता आहे अशा ठिकाणी न ठेवता कोरड्या ठिकाणी ठेवणे महत्त्वाचं आहे. शिवाय व्हिडिओच्या शेवटी शंभर वर्षापूर्वीची धान्य साठवण्याची पद्धत सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, मसाल्याच्या डब्यातील अतिशय जालिम उपाय कोणता आहे ते बघूयात, जो अतिशय कमी पैशामध्ये म्हणजे अगदी एक रुपयात आपल्या धान्याचे संरक्षण करू शकणार आहे. ते म्हणजे लवंग, लसूण आणि तेजपत्ता किंवा त्याला तमालपत्र असं म्हणतात. आता बघूयात की लवंग, लसूण आणि तेजपत्ताचा उपयोग नेमका कसा करायचा. तर लवंगाचा वास अतिशय उग्र असतो, त्यामुळे आपल्या धान्यामध्ये आठ ते दहा लवंग सुती कापडात बांधून धान्याच्या वेगवेगळ्या थरामध्ये टाकल्यास कसलीही कीड लागत नाही. शिवाय लसूण किंवा तमालपत्र यांनाही मोठाच उग्रवास असतो, त्यामुळे यांनाही अशाच प्रकारे आपण जिथे धान्य साठवतो, जसे की धान्याच्या बॅग किंवा गोण्या किंवा कंटेनर जे काय असेल त्यामध्ये वरच्या, खालच्या किंवा मधल्या थरात लवंग, लसूण किंवा तेजपत्ता टाकल्यास तुमच्या धान्याला कधीच कीड लागणार नाही. त्यानंतर मंडळी, पुढचा उपाय आहे तो म्हणजे हिंग. तुम्ही म्हणाल हिंगामुळे कसं काय किडे होत नाहीत, तर हिंगाचा उग्रवास धान्यामध्ये असलेले कीटक आणि बुरशीला धान्यापासून दूर ठेवते. आपल्या लहानपणी आपली आजी हिंगाची फळे धान्यामध्ये किंवा पिठाच्या डब्यात टाकून ठेवायची, त्याचप्रमाणे आपण ते आपल्या कंटेनरमध्ये ठेवू शकतो. शिवाय यामुळे आपले कोणतेही नुकसान होणार नाही, तर त्याचा फायदाच फायदा होतो. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे हिंग कापडात बांधायचे आहे, ज्यामुळे हिंगाचा वास आपल्या धान्याला लागणार नाही. मंडळी, त्यासोबतच आणखीन एक जालीम उपाय आहे, तो म्हणजे कडुनिंब. मध्ये कडुनिंबाची पाने, त्याच्या बिया एका कापडात बांधून आपण ज्यामध्ये धान्य साठवतो त्यामध्ये टाकल्यास अजिबातच कीड लागत नाही. पण काही जण असे म्हणतात की कडुनिंबाचा पाला टाकूनही कीड लागते. त्यासाठी एक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे धान्य भरून ठेवताना धान्यामध्ये धान्याच्या खालच्या, वरच्या किंवा मधल्या भागामध्ये वर्तमानपत्राचे लहान लहान तुकडे टाकल्यास किंवा आतल्या बाजूने वर्तमानपत्र चिटकवल्यास धान्यामध्ये ज-, जमा होणारी आर्द्रता शोषून घेतली जाते. त्यामुळे धान्य कोरडे राहण्यास मदत होते आणि आपले धान्य खराब होत नाही. तर मंडळी, आता बघूयात की शंभर वर्षापूर्वी जेव्हा धान्यात टाकायच्या गोळ्या नव्हत्या त्यावेळेस धान्य दहा दहा वर्ष कशा प्रकारे सुरक्षित ठेवले जायचे ते बघूयात. तर ते म्हणजे धान्याचे पेव केले जायचे. मंडळी, धान्याचे पेव म्हणजे जमिनीमध्ये उथळ ठिकाणी एक मोठा हौद किंवा खड्डा खोदून त्याच्यामध्ये आतल्या बाजूने पांढऱ्या मातीने सारवून घेतले जायचे. त्यानंतर त्यामध्ये कडुनिंबाचा भरपूर प्रमाणात पाला टाकून त्याला धान्य भरलं जायचं. त्यासोबतच बाजूला गवत किंवा इतर काडा टाकला जायचा. आणि म्हणतात की अंधाऱ्या रात्री किंवा चांदण्या नसताना रात्री धान्य भरले असता त्याला कसल्याही प्रकारची कीड लागत नाही. आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये गहू, ज्वारी आणि बाजरी किंवा इतर धान्य भरून ठेवलं जायचं. त्यावरती परत कडुलिंबाचा पाला आणि इतर धान्याचा काढा टाकून त्याला पॅक केलं जायचं. त्याच्यावरती पांढरी माती ओली करून त्याचा चिखल करून त्याचं तोंड हवा बंद करून पॅक केलं जायचं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती माती ओढून त्याच्यावरती धान्य पेरलं जायचं. आणि हे जे हवा बंद केलेलं धान्य हे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष कसल्याही प्रकारची ओल न लागता आणि कसल्या प्रकारची कीड न लागता सुरक्षित ठेवलं जायचं.